तुम्हीही ह्या गुढीपाडव्याला नक्की घरी बनवून बघा. हे श्रीखंड खूप छान होतं, म्हणजे विकतच्या आणण्यापेक्षा घरी तयार केलेलं हे खूपच छान होतं. शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. गुढीपाडवा येत आहे आणि गुढीपाडव्यासाठी आज आपण छान असं श्रीखंड कसं बनवायचं ते पाहणार आहोत. श्रीखंड बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूयात. इथे मी हे दही घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता छान असं घट्टसर दही आहे. हे मी घरी तयार केलेलं दही आहे. हे 1 लिटर दुधापासून तयार केलेलं दही आहे आणि हे असं घट्टसर दही कसं लावायचं ह्याचा व्हिडिओ मी आधीच आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही अजूनही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी वर आय बटनला देते, तिथे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर इथे ही साखर घेतलेली आहे, ही पिठी साखर आहे. ही आपल्याला जितकी लागेल त्या प्रमाणात आपण वापरणार आहोत. त्यानंतर इथे केशरच्या एक 8-10 काड्या मी दुधात भिजत घातलेल्या आहेत. हे बदाम बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे हे पिस्ता बारीक चिरून घेतलेला आहे आणि सर्वात शेवटी इथे 7 ते 8 वेलच्या घेतलेल्या आहेत. सर्वात आधी आपण जे दही घेतलेलं आहे त्या दह्यापासून चक्का तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्या बाउलवर अशी चाळण ठेवलेली आहे आपली पुरणाची आणि त्याच्यावर एक रुमाल ठेवणार आहोत आपण अशा प्रकारे. आता आपण ह्या रुमालात आपलं जे दही आहे हे काढून घेणार आहोत, जेणेकरून दह्यातलं जे जास्तीचं पाणी असेल ते सर्व निघून जाईल आणि छान घट्टसर असा आपला चक्का तयार होईल. बघू शकता दही खूप छान असं लागलेलं आहे, छान घट्टसर आहे. हे सर्व काढून घेऊयात आपण. इथे आपण सर्व दही हे ह्या रुमालावर काढलेलं आहे. आता ह्याला आपण असं एकत्र गोळा करून घ्यायचंय आणि घट्ट असं बांधून घेणार आहोत. बघू शकता हे सर्व पाणी असं ह्याला असं बांधून घ्यायचं आहे घट्टसर.
आता हे आपल्या रुमालात आपण हे व्यवस्थित बांधून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता ह्यातलं पाणी हे पडतंय खाली. आता हे आपल्याला असंच एखाद्या ठिकाणी बांधून ठेवायचं आहे साधारणपणे 1.5-2 तासासाठी, म्हणजे त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते सर्व निघून जाईल. अशा प्रकारे आपण आता हे एका बाजूला बांधून ठेवूयात 1-1.5 तासासाठी. साधारणपणे 2 तास झालेले आहेत. आपण हे जे दही आहे हे बांधून ठेवलं होतं आणि ह्यातलं जवळपास सर्व पाणी हे निघालेलं आहे. आता आपण हा आपला चक्का तयार झालेला आहे तो एका बाउलमध्ये काढून घेऊयात. हा जो चक्का आहे तो मी ह्या बाउलमध्ये काढून घेणार आहे. हे बघू शकता छान असा घट्टसर आपला चक्का तयार झालेला आहे. इथे आपण तयार केलेला चक्का हा सर्व मी इथे बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता ह्या विस्कच्या साहाय्याने आपल्याला ते जरा फेटून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरला सुद्धा करू शकता, पण मिक्सरला केल्यामुळे काय होतं, श्रीखंड हे आपलं थोडंसं पातळ होतं, त्याला पाणी सुटतं, त्यामुळे मी मिक्सरला नाही करणार आहे. ह्या विस्कच्या साहाय्याने फक्त असं जरासं फेटून घेणार आहोत आपण, म्हणजे छान असं स्मूथ होईल हे. इथे आपण एक 4 ते 5 मिनटं असा व्यवस्थित हा चक्का फेटून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता असं स्मूथ झालेला आहे हा छान असा. आता आपण ह्याच्यात साखर घालणार आहोत. इथे श्रीखंडासाठी नेहमी पिठी साखरच वापरायची आहे. तुम्ही जर आपली रेग्युलर साखर वापरली तर त्याला पाणी जास्त सुटेल आणि त्यामुळे ते पातळ होण्याची शक्यता आहे, त्यामुळे इथे पिठी साखरच वापरायची आहे श्रीखंडासाठी नेहमी. आणि ही साधारणपणे आपण पाव कप इतकी घालणार आहोत, कारण आपला हा चक्का हा घरी बनवलेला आहे आणि फ्रेश आहे. तुम्ही जर विकतचा वापरत असाल तर तो थोडासा आंबट असतो, त्यामुळे साखर जास्त लागू शकते. तर इथे साखरेचं प्रमाण थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. मी साधारणपणे पाव कप इतकी पिठी साखर घालत आहे. आता हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता आपण साखर ज्यावेळी टाकली त्याच्यानंतर आता हे थोडंसं पातळसर असं श्रीखंड आपलं झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात हे केशर जे भिजत घातलं होतं ते दूध घालणार आहोत. ह्याच्यामुळे कलर खूप छान येईल आपल्या श्रीखंडाला. आणि हे सुद्धा व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात.
आता आपण केशर घालून सुद्धा हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि बघू शकता आपण जे केशर घातले त्यामुळे आपल्या श्रीखंडाला खूप छान असा कलर आलेला आहे. आता ह्यातच आपण ही वेलची पूड घालणार आहोत. आपण जे मगाशी वेलची घेतली होती त्याची मी पूड करून घेतलेली आहे, ती वेलची पूड, थोडेसे पिस्त्याचे काप घालणार आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालतं. त्यानंतर बदाम आणि हे पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊयात. तुम्हीही ह्या गुढीपाडव्याला नक्की घरी बनवून बघा, हे श्रीखंड खूप छान होतं. म्हणजे विकतच्या आणण्यापेक्षा घरी तयार केलेलं हे खूपच छान होतं. नक्की बनवून बघा आणि बनवल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसंच आपलं इंस्टाग्राम आणि फेसबुकवर सुद्धा शुभप्रिया मेजवानी या नावाने पेज आहे, तिथेही नक्की तुम्ही फॉलो करा. आणि त्याचबरोबर तुम्ही ज्या रेसिपी ट्राय करणार घरी त्याचे फोटोज मला तुम्ही तिथे शेअर करू शकता, जेणेकरून ते मलाही बघता येतील. तर आपलं हे श्रीखंड बनवून तयार आहे. आपण हे एका छोट्या बाउलमध्ये काढून घेऊयात. आपण इथे एका बाउलमध्ये हे श्रीखंड काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर मी वर गार्निशिंगसाठी थोडेसे पिस्त्याचे काप घालणार आहे, थोडासा बदाम. तर छान असं घरच्या घरी आपलं हे श्रीखंड बनवून तयार आहे. हे तुम्ही बनवल्यानंतर एक तास दोन तास फ्रीजमध्ये ठेवा, छान सेट होतं, थंड थंड खायला खूप छान लागतं. तर ह्या गुढीपाडव्याला छान असं हे श्रीखंड तुम्ही घरी नक्की ट्राय करा. आज आपण शेवया बनवणार आहोत, गोड शेवया. तर त्यासाठी इथे मी एक कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि त्यात आपण सर्वात आधी तूप घालणार आहोत. इथे मी घरचं साजूक तूप वापरते. इथे एक चमचा इतकं तूप घातलेलं आहे मी आणि हे तूप गरम करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि हे तूप गरम झाल्यानंतर इथे मी काजू आणि बदामचे अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत. पूर्णपणे ऑप्शनल आहेत, तुम्हाला किती प्रमाणात काजू बदाम घ्यायचे हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवायचं आहे किंवा ह्याच्यामध्ये आणखीन काय ॲड करायचं असेल तरी करू शकता. तर हे मी आधी थोडेसे ह्या तुपावर भाजून घेणार आहे. थोडेसे असे आपल्याला हे साधारण असा कलर चेंज होईपर्यंत फक्त तुपावर जरा फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे आपले काजू बदाम हे व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. तिकडे बघू शकता कलर हा थोडाफार चेंज झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊयात.
आता ह्याच कढईत इथे ह्या मी शेवया घेतलेल्या आहेत, बघू शकता ह्या घरी केलेल्या शेवया आहेत. घरच्या गव्हाच्या सुजी काढून त्याच्यापासून ह्या शेवया तयार केलेल्या आहेत. तुम्ही विकतच्या सुद्धा वापरू शकता, माझ्याकडे ह्या घरी केलेल्या होत्या म्हणून मी ह्या वापरते. तर ह्या आपल्याला ह्या तुपामध्ये छान अशा भाजून घ्यायच्या आहेत आणि शेवया भाजताना गॅस हा कमी ठेवायचा आहे, नाहीतर त्या खाली लागण्याची शक्यता असते, करपण्याची शक्यता असते. आणि बारीक गॅसवर शेवया भाजल्यामुळे छान अशा खरपूस त्या भाजल्या जातात, चवीला खूप छान लागतात. त्यामुळे शक्यतो शेवया ह्या बारीक गॅसवरच भाजायच्या आहेत, भाजण्यासाठी गडबड करायची नाही. बरेच वेळेला काय होतं, संध्याकाळी 4-5 वाजता किंवा सकाळी नाश्त्याला काय करावं हा प्रश्न पडतो. संध्याकाळी सुद्धा 4-5 वाजता आपल्याला थोडीफार प्रमाणात भूक लागते, मग अशा वेळी काय करायचं, तेच तेच पोहे शिरा उपीट खाऊन कंटाळा येतो. मग थोडासा चेंज म्हणून शेवया पटकन होतात पण आणि करता येतात आणि शेवया बहुतेक सर्वांच्या घरी अवेलेबल असतातच, त्यामुळे शेवया हा खूप छान ऑप्शन आहे. झटपट होतात आणि चवीलाही सुंदर लागतात त्या. तर इथे तुम्ही बघू शकता शेवयांचा कलर हा चेंज होत चाललेला आहे, बदलत चाललेला आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तसंच शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून ज्यावेळी मी चॅनलवर नवनवीन रेसिपीज टाकत असते, नवनवीन व्हिडिओज टाकत असते, तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. इथे आपल्या शेवया ह्या खूप छान प्रकारे भाजल्या गेलेल्या आहेत, बघू शकता कलर खूप छान असा आलेला आहे ह्याला. अशा इथे मी शेवया ज्यावेळी भाजायला ठेवल्या त्याचवेळी दुसऱ्या गॅसवर पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं होतं, कारण आपल्याला ह्या शेवयांमध्ये गरम पाणी घालायचं आहे, थंड नाही घालायचं आहे. तर आपलं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे आणि शेवयासुद्धा छान अशा भाजल्या गेलेल्या आहेत. तर आता आपण ह्या शेवयांमध्ये पाणी घालणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे जितक्या आपण शेवया घेतल्या होत्या, म्हणजे मी इथे एक मोठी वाटी म्हणजे हे बाउल भरून मी शेवया घेतल्या होत्या, त्याच्यापेक्षा थोडं कमी असं पाणी घातलेलं आहे, कारण मला हे जास्त एकदम अशा जास्त शिजवायच्या नाही आहेत, अशा थोड्याशा अशा मोकळ्या राहिल्या पाहिजेत, त्यामुळे मी थोडंसं कमी पाणी घातलेलं आहे. आणि आपण ज्यावेळी साखर घालणार आहोत तर त्यावेळी साखरेचं सुद्धा पाणी सुटतं, त्यामुळे पाणी सुरुवातीला थोडंसं कमी घालायचं आहे. आणि वाटलंच तर तुम्ही ते नंतर ॲड करू शकता, कारण आपण ह्याच्यात गरमच पाणी वापरणार आहोत, त्यामुळे नंतर ॲड केलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही, पण सुरुवातीला घालताना जास्त पाणी घालू नका. नंतर शेवया अशा एकदम जास्त शिजल्या जातील, एकदम मऊ होतील. पाणी घातल्यानंतर ह्याच्यावर आपण झाकण ठेवून एक वाफ काढणार आहोत, जेणेकरून आपल्या शेवया छान अशा शिजतील. इथे साधारणपणे एक तीन ते 4 मिनिटं झालेले आहेत, झाकण ठेवलेलं आहे आणि आपण गॅस मध्यम ठेवलेला आहे. तर आपण आता आपल्या शेवया चेक करूयात. पाणी तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी ह्याच्यामधलं कमी झालेलं आहे, आटलेलं आहे आणि आपल्या शेवयासुद्धा शिजल्या आहेत. आता इथे आपण ह्याच्यात साखर ॲड करणार आहोत. इथे साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कितपत गोड हवंय त्या प्रमाणात घालायची आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. इथे आमच्या घरात जास्त गोड आवडत नाही, कमी प्रमाणात गोड खाल्लं जातं, त्यामुळे मी इथे 3 चमचेच साखर घातलेली आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपल्या शेवया ह्या जवळजवळ होत आलेल्या आहेत. आता आपण ह्याच्यात जे ड्रायफ्रूट्स तळले होते ते घालणार आहोत. त्याचबरोबर थोडीशी वेलची पूड पाव चमचा इतकी, आणि हे व्यवस्थित आता एकदा मिक्स करून घ्यायचे. आपल्या शेवया ह्या बनवून तयार आहेत, झालेल्या आहेत. आता आपण ह्या एका बाउलमध्ये काढून घेऊयात. इथे मी एका प्लेटमध्ये ह्या शेवया काढून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता कलर खूप सुंदर आलेला आहे, दिसताना ह्या खूप छान दिसत आहेत आणि तितक्याच त्या चवीलाही जबरदस्त लागतात. अतिशय कमी साहित्यात आणि झटपट ह्या बनवून तयार होतात, त्यामुळे तुम्हीही नक्की बनवून बघा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर गव्हाची खीर बनवण्यासाठी इथे मी हा खपली गहू घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता हा अशा पद्धतीचा आहे खपली गहू. तर हा घेतलेला आहे खिरीसाठी. ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतात, तसेच हे भरपूर पौष्टिक असतात, त्यामुळे मी इथे हा गहू वापरत आहे. पण तुमच्याकडे जर हा गहू नसेल तर रेग्युलर जो गहू असतो आपण दळण्यासाठी वापरतो चपात्यांसाठी, तर तो गहू घेतला तरीही चालेल. तर इथे मी हा 1 वाटी गहू घेतलेला आहे. तर हा गहू मी आता स्वच्छ धुवून घेणार आहे 2 ते 3 पाण्याने. तर हा गहू जो आहे तो मी धुवून घेतलेला आहे स्वच्छ 2-3 पाण्याने, कारण काय असतं की बऱ्याच वेळेला गव्हाला वगैरे पावडर लावलेली असते, त्यामुळे तो धुवून घ्यायचा आहे स्वच्छ. तर आता हा गहू जो आहे तो मी इथे कुकरमध्ये घालणार आहे हा सर्व गहू.
आता कुकरमध्ये सर्व गहू घातल्यानंतर आपण ज्या वाटीने गहू मोजून घेतला होता तर त्याच वाटीने आपण पाणी घालणार आहोत. तर इथे 1 वाटी गहू होता, तर आपण साधारणपणे 4 ते 5 वाट्या पाणी ह्यामध्ये घालणार आहोत. तर इथे 4 वाट्या इतकं मी पाणी घातलेलं आहे ह्या गव्हामध्ये आणि ह्याला आता झाकण लावून आपण मस्त अशा 6 ते 7 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. गहू हा आपला छान असा शिजला पाहिजे. इथे कुकरच्या आपण साधारणपणे 6 ते 7 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि कुकरची हवा पूर्ण गेलेली आहे, थंड झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता आपला गहू छान असा शिजलेला आहे. अशा पद्धतीने शिजला पाहिजे तो छान असा. जर तुम्हाला वाटलं की गहू व्यवस्थित शिजला नाही तर तुम्ही पुन्हा ह्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून पुन्हा 1-2 शिट्ट्या काढू शकता. तर इथे हा आपला गहू व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण पुढची कृती करूयात. इथे मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये साधारणपणे एक 2 चमचे, 2 ते 3 चमचे इतकं आपण तूप घालायचं आहे. ते साजूक तूप घातलेलं आहे मी साधारणपणे 3 चमचे. आणि हे तूप छान तापलं की आपले जे ड्रायफ्रूट्स आहेत तर ते आपण ह्याच्यात तळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता हे काजूचे मी असे काप करून घेतलेले आहेत, तर हे घालत आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्याच्यात ड्रायफ्रूट्स घालू शकता. आणि एक अर्धा मिनिट फक्त हे आपण थोडेसे तळून घेऊयात. आणि हे थोडेसे तळले गेले की इथे मी बदाम आणि पिस्त्याचे असे छोटे काप करून घेतलेले आहेत तर ते सुद्धा घालतीये. त्याचबरोबर इथे काही मनुके घेतलेले आहेत ते घालत आहे. हे मनुके सगळ्यात शेवटी घालायचे आहेत कारण ते लगेच फुलले जातात. आणि आता इथे मनुकेही तुम्ही बघू शकता छान असे फुललेले आहेत. आणि आता ह्यातच आपण जे गहू शिजवून घेतले होते तर ते घालणार आहोत. तो शिजवलेला जो गहू आहे तो सर्व आपण ह्याच्यामध्ये पातेल्यात ह्या काढलेला आहे. बघू शकता छान असे घट्ट असं वाटतंय हे. म्हणजे गहू जर चांगला शिजला तर आपली खीर जी आहे ती छान अशी मिळून येते. आणि जर गहू शिजायला कमी पडला तर पाणी एकीकडे आणि गहू एकीकडे असं होऊ शकतं. त्यामुळे गहू हा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे जे मी इथे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, ओल्या नारळाचे काप, तर ते घालत आहे. तर आता मी इथे काप करून घेतलेले आहेत, तुम्ही ह्याच्या जागी खिसून सुद्धा खोबरं घालू शकता, तुम्हाला जसं आवडत असेल तसं घालू शकता. हे मिक्स करून घेऊयात. आणि हे फार घट्ट आहे आज सध्या खीर, कारण गहू असल्यामुळे ती घट्ट होत जाते. तर आपण ह्याच्यात पाणी घालूयात, कारण ही जसजशी शिजेल तसतशी आणखीन घट्ट होत जाणार आहे, त्यामुळे पाणी घालूयात आपण.
आता ह्यातच आपण 1 वाटी गूळ घालत आहोत. तर इथे 1 वाटी आपण गहू घेतला होता, तर त्याला 1 वाटी गूळ घेतलेला आहे. आता हा गुळाचं जे प्रमाण आहे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला झाकण ठेवून साधारणपणे एक 5-6 मिनटं हे शिजवून द्यायचं आहे. साधारणपणे 7 ते 8 मिनिटे झालेली आहेत. आपण गूळ टाकून ह्याच्यावर झाकण ठेवून शिजायला ठेवलं होतं. आता आपण चेक करूयात. बघू शकता छान असं हे गूळ ह्याच्यात पूर्णपणे विरघळला आहे, मिक्स झाला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सर्वात शेवटी इथे वेलची आणि जायफळची पूड घेतलेली आहे मी, तर ती घालत आहे. वेलची आणि जायफळ पूड ही सगळ्यात शेवटी घालायची आहे, म्हणजे त्याचा सुगंध जो आहे ना तो छान असा आपल्या पदार्थामध्ये राहतो. तर आता ही आपली खीर जवळजवळ तयार आहे. फक्त वेलची पूड आणि जायफळ पूड टाकल्यावर सुद्धा आपण एक 3 ते 4 मिनिटं ह्याच्यावर झाकण ठेवून शिजवूयात. तर आता आपली ही जी खीर आहे तर ती बनवून तयार आहे. बघू शकता अशा पद्धतीने. आता ही आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर इथे ही आपली गव्हाची खीर बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर झालेली आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण दूध नाही घातलेलं आहे. तुम्हाला जर दूध घालायचं असेल तर ती अशी वाटीत किंवा बाउलमध्ये काढल्यावर नंतर गरम दूध ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. तुम्ही डायरेक्ट सर्व खिरीमध्ये दूध मिक्स करू नका. काय आहे, आपण ह्याच्यामध्ये गूळ घातलेला आहे, त्यामुळे दूध फाटण्याची किंवा नासण्याची शक्यता असते, त्यामुळे दूध हे वरून घालायचं आहे. म्हणजे ज्यावेळी वाढायचं असेल त्यावेळी ती त्याच्यात दूध घालायचं आहे, आणि नसेल घालायचं तर तुम्ही अशीच सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. आणि त्याचबरोबर ही अतिशय पौष्टिक अशी खीर आहे, त्यामुळे तुम्हीही नक्की बनवून बघा. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.